INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात मोठा तसेच पवित्र सण असणाऱ्या दिवाळी सणानिमित्त गत अनेक वर्षांपासून समाजसेवक तथा उद्योजक भगवान लोटे यांच्या माध्यमातून तथा माजी नगरसेवक संदीप लोटे तसेच शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटक अनिता लोटे आदी लोटे कुटुंबियांच्या माध्यमातून लोटे फाउंडेशनतर्फे कोविड काळाअंतर्गत प्रभागाचे किंबहुना शहर, राज्य तसेच देशाचे आरोग्य सुस्थितीत तथा निरोगी ठेवणाऱ्या सफाई कामगारांसाठी सामाजिक जबाबदारीचे भान राखत सदर सफाई कर्मचारी तसेच रिक्षाचालक बांधवांची दिवाळी गोड व्हावी या प्रमुख उद्देशातून लोटे फाउंडेशनच्या माध्यमातून सफाई कर्मचारी तसेच रिक्षाचालक बांधवांना दिवाळीनिमित्त भेटवस्तू तसेच आर्थिक रूपी मदत देत त्यांची दिवाळी काही अंशी गोड करण्याचा सातत्यपूर्ण स्वरूपात प्रयत्न करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील समाजसेवक तथा उद्योजक भगवान लोटे यांच्या माध्यमातून माजी नगरसेवक संदीप लोटे तसेच शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटिका अनिता संदीप लोटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली लोटे फाउंडेशनच्या माध्यमातून दिवाळीनिमित्त असंख्य सफाई कर्मचारी तसेच रिक्षाचालक बांधवांना भेटवस्तूरूपी दिवाळी भेट तसेच आर्थिक रूपी मदत करीत सदर स्तुत्य उपक्रम संपन्न झाला. सदर प्रसंगी उपस्थित सर्व सफाई कर्मचारी तसेच रिक्षाचालक बांधवांनी लोटे कुटुंबियांचे विशेषतः उद्योजक तथा समाजसेवक भगवान लोटे तसेच माजी नगरसेवक संदीप लोटे तथा अनिता संदीप लोटे यांचे विशेष आभार मानले. तसेच कोविड काळापासून सफाई कर्मचारी तसेच रिक्षाचालक बांधवांना निरंतर काही ना काही मदतीच्या अनुषंगाने हातभार लावणाऱ्या लोटे कुटुंबियांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबद्दल लोटे कुटुंबियांना विशेष शुभेच्छा दिल्या. सदर स्तुत्य उपक्रमाचे प्रमुख आयोजक तथा उद्योजक तथा समाजसेवक तथा संकल्पक भगवान लोटे यांनी उपस्थित सर्व सफाई कर्मचारी, रिक्षा चालक बांधव तथा समस्त देशवासियांना लोटे फाउंडेशनच्या माध्यमातून दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. तसेच कोविड काळात आपल्या प्रभागाचेच नव्हे तर किंबहुना शहराचे, राज्याचे तसेच देशाचे आरोग्य निरोगी तसेच स्वच्छ ठेवणाऱ्या सफाई कामगारांची दिवाळी काही अंशी गोड व्हावी तसेच सदर सफाई कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर न सोडता त्यांच्या कोविड काळापासूनच्या त्या आस्थागायत सफाईच्या माध्यमातून निरंतर सुरू असणाऱ्या कार्याबाबत कृतज्ञता व्यक्त करताना सामाजिक जबाबदारीच्या अनुषंगाने आपणही समाजाचे देणे लागतो या कृतज्ञ भावनेतून सफाई कर्मचाऱ्यांसाठी सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजन केले गेल्याचे भगवान लोटे यांनी स्पष्ट केले. तसेच लोटे फाउंडेशनच्या माध्यमातून माजी ज्येष्ठ नगरसेवक संदीप लोटे तसेच अनिता लोटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे इतर अनेक स्तुत्य उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस सदर स्तुत्य उपक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा उद्योजक तथा समाजसेवक भगवान लोटे यांनी व्यक्त केला. कोविड काळाअंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्रसिद्धीच्या हव्यासापोटी असंख्य फोटो सेशन करणाऱ्या अनेक सामाजिक कार्यकर्ते, लोकनेते तसेच राजकीय मंडळींनी सदर लोटे कुटुंबियांच्या माध्यमातून सफाई कर्मचाऱ्यांसाठी मदतीचा एक हात याबाबतचा आदर्श घेणे तथा प्रामुख्याने बोध घेणे हेच कर्मप्राप्त. Bureau report, India Times News.
दादा, आज आपल्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे आपण दिवाळीनिमित्त प्रत्येक वर्षी आज सामाजिक बांधिलकी जपत परिसराची स्वच्छता ठेवणारे जे सफाई कामगार आहेत त्यांना आपल्या माध्यमातून नेहमीच काही फुल नाही फुलाची पाकळीच्या माध्यमातून दिवाळी भेट देण्यात येते. आज सुद्धा हाच कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. काय सांगा?
नक्कीच, मी भगवान लोटे, कोणतरी परिसरातील एक कार्यकर्ता. तर अ, सफाई कामगार हे हा एक असा वर्ग आहे ज्यांच्याकडे सगळेजण दुर्लक्षित करतात, परंतु आपला हे जवळचा परिसर हेच हीच लोकं स्वच्छ करतात. कोरोना काळातसुद्धा यांना आपण योद्धा म्हटलेला आहे, पण या योद्धांकडेच आज दुर्लक्ष केलं जात आहे. पण त्यानिमित्तानेच यांचीसुद्धा दिवाळी गोड व्हावी या अनुषंगाने माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आमच्या लोटे फाउंडेशनकडनं, संदीप भाऊ आमचे नगरसेवक, आमच्याकडनं हा छोटासा प्रयत्न आहे की त्यांची देखील दिवाळी गोड व्हावी, कारण की because इथं एरियामध्ये कोण त्यांच्यावर लक्ष देत नाही आहे. हां, ते बिचारे दिवसभर मेहनत करत असतात, त्यांचा आपला परिसर स्वच्छ ठेवत असतात, त्यांची जबाबदारी ते पार पाडत असतात. एक आपली पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण सुद्धा त्यांना या काहीतरी देणे लागतो आपण या समाजाचे, त्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद. त्यांना पण सगळ्यांना शुभ दीपावली. सर्वांना दीपावली समृद्धीची, आरोग्याची आणि आनंदाची जावो.
ओके.
लोटे साहेब दरवर्षी बोलावून दिवाळीची भेट देतात. आम्ही सफाई कामगार आहोत. आमचे लोटे साहेब दरवर्षी आठवण करतात आणि काही ना काही फुलाची पाकळी देतात. धन्यवाद देतो.
ताईन ते संदीप ताई ते दरवर्षी आम्हाला बोलून, त्यांचे वडील सर्व आम्हाला दरवर्षी बोलून दिवाळीचे शुभ आशीर्वाद देतात, बक्षीस देतात.
बोला.
लोटे साहब दरवर्षी आम्हाला भेट देत.